नमस्कार मित्रांनो, आज 11 सप्टेंबर आपल्या लाडक्या अंकुरणचा वाढदिवस आणि अंकुरणच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सस्तेवाडी, तालुका फलटण येथील पृथ्वीराज भैया सस्ते यांनी त्यांच्या घरी गौरी गणपतीचे सजावट हे अंकुरणचा वाढदिवस आणि आपल्या सर्वांचे लाडके कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांना ही सजावट समर्पित केलेली आहे. तुम्ही बघू शकता, सजावट अतिशय छान केलेली आहे. पूर्ण बैलगाडा मैदानाचा लुक या सजावटीमध्ये देण्यात आलेला आहे.